वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले मोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
का गं, काय झालं एवढं ओरडायला?
अगं हे काय, कोणी ठेवले एवढे लिंब?
लिंब.
कोणतं स्थळ चालून आलंय, कोणतं स्थळ किती मोठं आहे, याला काही अर्थ नसतो. कारण कोणाच्या आशा आकांक्षा यापेक्षाही वेगळ्या असू शकतात.
हॅलो, आज पण एक खबर द्यायची बरं का.
कोण बोलतंय? हॅलो, कोण बोलतंय?
सायली, माहिती आहे का,
काय रे?
मला एक ऑफर आली आहे.
ऑफर कसली?
आहे अशीच, पण मला प्रश्न पडलाय की तुला सांगावं की नको.
का मला ना सांगायला काय झालं?
म्हणजे काय की अशी जस्ट हळवी हळवी अशी ऑफर आहे.
हळवी ऑफर? काहीतरी काय बोलतोयस?
नाही म्हणजे कसं आहे की मुलीची जाते ना, तर मग कसं काय सांगू?
मग नको सांग.
नाही नाही, असं कसं, नाही सांगितलं तर तुला अंधारात ठेवल्यासारखं होईल ना.
असं आहे तरी काय?
थोडं सिरियसच मॅटर आहे सायली.
What?
Serious
हो, पण सिरियस असं काय?
म्हणजे एवढं सिरियस नाही आहे. पुण्याचे आपले घोरपडे.
घोरपडे?
हो,
मग
हे घोरपडे कोण आहे माहिती आहेत का?
कोण?
बिल्डर आहेत, बिल्डर.
मग
त्यांना एक मुलगी आहे,
मग
तिचं नाव हर्षदा आहे.
पुढे?
तिला मला बघायला जायचं आहे.
काय?
हो, मुलगी फार स्मार्ट आहे हा सायली.
जा जा ना मग, कोणी रोखलाय तुला?
नाही नाही, तुला सांगितलेलं बरं बाबा, नाहीतर म्हणशील. वा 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 वा, काय शस्त्र आहे तुमच्या बायकांजवळ.
केतन,
दोन अश्रूंचे थेंब गाळले की झालं दोन हातबॉम्बचं काम. धो धो धारा लागल्या की AK-47. बोला तो आम्हाला कतल्या
तुला गंमत सुचतीये ना केतन?
गंमत. कसली गंमत? हा, अजिबात गंमत नाही. अगं मी तुला सोबत नेणार आहे हा त्या हर्षदाकडे, आणि तिला जाऊन सांगणार आहे, if Sayali says yes yes, if Sayali says no no. Okay okay, no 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 okay. A A Sayali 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 Meri Jaan. Hello hello. ए तू रडणं थांबवतेस का मी रडू? हां, तू जवळ येतेस का मी तुला जवळ घेऊ? काय बोलतोय मी? तू दूर जातेस का मी जवळ येऊ? मी जवळ येतो. Okay okay, sorry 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 sorry, relax. अगं रडूबाई, मी गंमत करतोय. तुझ्याशिवाय दुसरा कोणीचा विचार मी करू शकतो का? <laughs> हा, that's like my Sayali.
कथे साहेब चहा
Thank you.
झाली हा सगळी कामं.
हो छान.
हो. अक्काताई साहेब, तुमचं काय ॲक्सिडेंट झालं होतं का?
हां
नाही, दिव्याताई सांगत होत्या.
हो अगं, ॲक्सिडेंट झाला होता माझा.
हां, कसं झालं होतं?
मला मोटरसायकलनी उडवलं.
हां, अच्छा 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 अच्छा, म्हणून छान तुम्ही घरी निवांत पडून राहता.
हो.
अक्काबाई, मी तुमचे हातपाय चेपून देते.
अगं नको, अजिबात नको.
अहो त्यात काय, आजारी माणसाचं तेवढंच जरा करावं, बरं वाटतं जरा.
अगं नको, खरंच नको.
बरं थांबा, मी तुमचं डोकं चेपून देते.
अगं बर.
असून द्या हो, जरा तेवढंच बरं वाटेल ना.
वा, बरं वाटतंय ग.
हो ना.
हो हो. मला सांग रंगू, कुठली ग तू?
हां, मी साताराकडची.
साताऱ्याकडची?
वय.
मग तू इथे कशी काय आलीस?
असतं एखाद्याचं नशीब. माझ्या कर्माची कथा कथाच आहे बघा.
का ग?
अहो दादला लई मारायचा, गुरासारखा बडवायचा.
पण कशासाठी?
पैशासाठी. त्यासनी फक्त पैसा हवा असायचा, दारू पिण्यासाठी. अव या दारूनं तर समध्या घराचाच हिसकोट केला बघा. मग काय, जेव्हा बघावं तेव्हा मारणं, जेव्हा बघावं तेव्हा मारणं. हो किती सहन करणार हो मी. मग काय, एक दिवस ठरवलं, दादला माझ्यासाठी मेला आणि मी त्याच्यासाठी मेले. सरळ उठले, पोराला घेतलं आणि माहेरी निघून गेले बघा.
मग?
मग काय, माहेरी बी 4 दिवस चांगले गेले. मग भावाच्या बायका लागल्या भांडायला, कशा ना कशा तरी कारणावरनं भांडायच्या हो माझ्याबरोबर. अक्काबाई बघा, माझ्यासाठी ना इकडे आड तर तिकडे विहीर झाली. तुम्हासनी वाईट वाटलं ना हो? पण म्हणतात ना, दिस काही तसे राहत नाहीत बघा. माझी मुंबईला राहणारी बहीण तिथं आली, तिथं म्हणजे इथं आली, तिच्याशांना माझं असलं दुःख बघवलं नाही व. मला म्हणाली, चल मुंबईला, इथे कशाला राहतेस या नरकात, मुंबई खूप चांगली आहे. हां, तिथं कडुलिंबाची पानं विकली जातात, गुराढाराचं शेण विकलं जातं, कचऱ्यातला कचरा पण विकला जातो.
खरंय तुझं.
आणि म्हणाली, तू तर 3.5 हाताचा चालता बोलता जीव आहेस, चल मुंबईला. मुंबईला कामवाल्या बायका मिळत नाहीत, शोधाव्या लागतात. मग मी बी काळीज घट्ट केलं आणि पोराला घेतलं आणि मुंबईला आले. येऊन छान फक्त 6 महिने झाले बघा.
रंगू, तुला मुलगा आहे? मग तू त्याला कुठे ठेवतेस?
हो, 10 वर्षाचा मुलगा आहे, आता शाळेत बी जातोय.
अरे वा, हे छान केलंस हा.
अहो म्या कसली करते, दिव्याताईंनी त्यांच्या ओळखीने माझ्या पोराला शाळेत घातले.
छान.
अक्काबाई, आता बघा पोराकडे बघायचं आणि दिस काढायचं. मला ना त्याला लय मोठा बनवायचं आहे, डॉक्टर नाहीतर इंजिनियर बनवायचं आहे बघा.
होईल, सगळं तुझ्या मनासारखं होईल.
मुलाच्या अभ्यासावर नीट लक्ष दे आणि देवावर विश्वास ठेव. तो सगळं व्यवस्थित करेल.
तुमच्या तोंडात साखर अक्काबाई.
रंगू, मला सांग,
काय हो?
तुला मुंबई कशी वाटली?
लई छान, झक्कास. हा, इथलं पब्लिक तर बघा, काय बी विचारा बरोबर सांगतात. मी तर म्हणते देवा पुढचा जन्म दिलास ना तर मला या मुंबईतच दे. आणि अक्काताई साहेब, तुमचं काही बी काम असून द्या, हां, मी करेन, मला सांगा, मी त्याचे जास्त पैसे नाही घेणार.
अगं
येते मी. हां हां,
रंगू, अगं चहा घेऊन जा ना.
नको नको, तुम्ही प्या, हे ते खूप काम आहेत घरात. हां.
हाय.
हाय.
आप म्हणजे तुम्ही सियाजी ना?
जी.
क्या हमको म्हणजे अब आम्हाला ओळखलत काय?
जी नहीं.
अरे हम तो इंदर पांडे, पांडे साहब का छोटा भाई.
ओह, अच्छा अच्छा.
अरे सिया जी, भैया तो बहुत तारीफ करते हैं आपकी, मतलब तारीफ खूपच ते तुमच्याबद्दल काय बोलतात ते.
जी thanks.
अरे सिया जी, वो thanks भाई सब छोड़िए ना.
आपको पहले कभी देखा नहीं.
<laughs> क्या है ना सिया जी, हमें फुर्सत ही कहाँ मिलती है, कारोबारी जो ठहरे हम. क्या है ना, ये हे ते पाठीमागे 3 महिन्यापूर्वीच काय कामानिमित्त दुबईला गेला होता आम्ही.
ओह.
त्याचं काय ना सियाजी, कामासाठी 3 महिना दुबईला गेला होतो.
अच्छा अच्छा.
अरे सियाजी, वहां पे बहुत बड़ा बिजनेस है अपना. एक फर्म दुबई में है और दूसरा नाइजीरिया में.
ओह.
और सुनाइए सियाजी, कशा आहात तुम्ही?
जी ठीक हूँ.
अरे सियाजी, मेरा एक फ्युचर में बहुत बड़ा प्लॅनिंग है. काय आहे, मला एक हिंदी फिल्म बनवायचं आहे. अरे त्याचे खूप मोठे स्टार कास्टिंग वगैरे त्याचं खूप काय आहे सियाजी.
बच्चन, आमिर खान यांच्याशी म्हणजे बोलने तो फोन सब चल रहा है फिलहाल तो. क्या है ना सिया जी, फिलहाल तो मैं एक अच्छी कहानी के खोज में हूँ.
जी.
क्या है ना सिया जी, आज अपने ये फिल्म इंडस्ट्री में ये कहानी का बहुत बड़ा वांदा है, मतलब प्रॉब्लम येतात ह्याच्यामध्ये. तो देखिए ना, अभी ये आमिर खान के पास कितना स्क्रिप्ट पड़ा है, ये कुछ पता है आपको? अरे सिया जी, 2000, कितना 2000 स्क्रिप्ट पड़ा है उनके पास. एक भी स्क्रिप्ट ये खान साहब को पसंद नहीं आई सिया जी. तो जाऊ द्या, तो अब विषय जाऊ द्या.
जी.
पर सिया जी, कुछ काम रहेगा तो जरूर बोल देना इंदर पांडे को.
जी जरूर.
पर मेरा नंबर है आपके पास सिया जी? अरे तो छोड़िए वो सब बातें, मैं आपको SMS कर दूंगा, ठीक है ना?
ठीक है, ओके
तो ठीक है सिया जी, हम चलते हैं, निकलो मैं.
ओके, या thanks.
Thank you, मिलते हैं और मिलते रहेंगे सिया जी.
जी.
हॅलो, आज पण एक खबर द्यायची बरं का.
कोण बोलतंय? हॅलो, कोण बोलतंय?
Wrong number.
Wrong number.
अहो काकी, काय हो आज आपल्या गाड्या एकमेकींवर धडकायला लागल्यात?
ए ए मी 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 कुठे? तूच येऊन मला धडकलीस.
अहो काकी, गाडी चालवताना मधना मधना हार्न द्यायला हवा ना, म्हणजे तेवढीच गर्दी बाजूला होते ना.
हो.
तुमची गाडी तर एवढी सोलो चालत आली जसं काय दाराला कान लावून काहीतरी ऐकायचंच होतं तुम्हासनी.
ए ए ए ए मी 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 कशाला काय ऐकू? हा, मी तर काहीतरी आणायला चालली होती.
वय अशा उलट्या.
ए आगाव कुठली, जास्त बोलू नकोस.
आलंय आलंय माझ्या ध्यानात.
काय तुझ्या ध्यानात आलं?
काकी, तुमचं वय किती?
का ग?
मला वाटतं 60 असावा ना मग?
60? तुला कोणी सांगितलं?
कुणी सांगायला कशाला पाहिजे, तुमची लक्षणं सांगतेत की.
कुठली लक्षणं, कसली लक्षणं?
अहो काकी, साठी आणि बुद्धी नाटी म्हणत्यात ते काही खोटं नवं. नाही, त्यात तुमचा काय बी दोष नाही बघा, असं होतंय ह्या वयात कधी कधी. हा, तुम्ही इथे उलट्या कशाला चालत येत होतात ते आलंय माझ्या लक्षात.
कशासाठी?
कब्बशीसाठी. मी चाय प्याली तीच कब्बशी नव?
हो हो, कब्बशीसाठी, बरोबर ओळखलंस. अगं कब्बशीसाठी मी परत येत होती.
मग मी काय अशी तशी वाटली व्हय? ह्या पुढं या घरातलं समद ओळखतं की नाही ती बघाच तुम्ही.
आ?
चला, मी कामाला लागते.
अरे हा नितीन, नाही काम आहे माझं, काम असंही नाही. मी अरे 2-3 दिवस येणार नाही पुढचं. ते ते प्रूफ आहेत बा आपल्याकडे, 3 आहेत मला वाटतं, ते जरा चेक कर. नाही विशेष काय नाही, जरा मला बरं वाटत नाही. अरे नाही नाही, ए बाबा, बरं म्हणजे जरा अशक्तपणा आला रे तेवढंच. हा तर मी काय करतो, जरा 2-3 दिवस आराम करतो. हो काय घरी एकटाच आहे त्यामुळे छानपैकी. नाही शारदा नाही आहे, ती माहेरी गेली. येईल म्हणजे कधी येईल नेमकं माहिती नाही, पण येईल 2-3 दिवस येईल.
ठीक आहे, मग जरा घे, सांभाळून घ्या. बाय. <laughs> चल बाय.
सलोनी, अगं माझं इंग्लिशचं पुस्तक बघितलंस का गं?
नाही.
कुठे गेलाय देव जाणे, माझ्या खोलीत सुद्धा नाहीये. आणि इथे पण.
ए मग तू ना सुरेखा दीदीला विचार.
अगं विचारलं बाळा तिला मी, तिला नाही माहीत आहे.
मग काकीला विचार.
त्यांना काय माहीत, माझं पुस्तक मी ठेवलं.
हा मग ना तू सिया दीदीला विचार.
अगं ती शूटिंगला गेली ना.
ए म्हणजे खूप खूप लांब ना?
हो.
ए मग तिकडे खूप खूप माणसं असतात का ग?
हो का?
मला की नाही माणसांसोबत राहायला खूप आवडतं. ए दीदी, आपल्या घरात एक पण माणूस नाही.
काय झालं नसलं तर?
मला की नाही त्यांच्यासोबत खूप मज्जा येते.
कशाची ग मजा?
ते मी नाही सांगणार तुला, पण ना मला त्यांच्यासोबत बोलायला खेळायला खूप आवडतं. <laughs>
ए काहीतरी काय बोलतेस तू, भलतं काहीतरी बोलत असतेस. आणि ही बॅग बघ बघू.
माझी आहे, माझी आहे.
या झोपेच्या गोळ्या तुला कोणी दिल्या?
नाही माहित,
डॉक्टरांनी दिल्या का?
नाही माहित,
रात्री प्रवासात येताना घेतल्या होत्यास का तू?
नाही. आणि
आणि काय
आणि घेतल्या असतील तर? नाही नाही ग, मी नाही घेतल्या. मी कशाला घेऊ?
मग गिरीशने दिल्या का तुला?
नाही
अगं रात्री झोपताना वगैरे नीट आठव.
नाही.
असं तर नाही की गिरीशने एखाद्या पेयात वगैरे?
सुरेखा दीदीला सांगू का आधी? नाही, पण नको. तिचा गिरीशवर केवढा विश्वास आहे, ती ऐकून पण नाही घेणार.
ऐक, केवढी चकले मी. मला वाटलं कुणीतरी केसा जनावर मागे येऊन उभं राहिलंय. गपचूप येऊन उभी राहतेस.
तुझ्या बरोबर कोण आहे?
ज्युनियर्स आहेत 3-4.
ज्युनियर? नाही, पण कोण आहेत? हे बघ सायली, मी गिरीशला गेल्या 15 वर्षापासून खूप चांगला ओळखते.
मला माहिती आहे त्याच्याबद्दल तू काही ऐकून घेणार नाहीस.
अगं, असं काय बोलते सायली?